नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स. तेलंगणामध्ये कर्जमाफीची कारवाई सुरू. महाराष्ट्रासह हरियाणा, पंजाब, झारखंडमध्ये कर्जमाफीने धरला जोर. सगळे सोयरीविरुद्ध आठ लाख हरकती, परिपत्रक मागे घेण्याची मागणी. पुन्हा एकदा मराठा ओबीसी वाद पेटला. श्रीरामाबाबत वादग्रस्त विधान न्यायालयाने फटकारल्यानंतर जितेंद्र आव्हाडवरील सर्व गुन्हे शिर्डीकडे शिर्डी पोलिसांकडे वर्ग. योजनेच्या अंमलबजावणीत गैरप्रकार नको, लाभार्थ्याच्या याद्या युद्धपातळीवर तयार करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश. पंढरपूरवरून परतणाऱ्या भाविकाचा टेम्पोमध्ये अपघात, अठरा जखमी. औस तुळजापूर महामार्गावरील घटना. कर्ज फेडता येत नसेल तर पाय उतार व्हा, आम्ही दूध संघ कर्ज मुक्त करतो, माजी खासदार निंबाळकर यांचे प्रतिपादन. अंगणवाडी सेविका तुमच्या बहीण नाही का? अंगणवाडी सेविकाचे सोलापुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरोधात जोरदार आंदोलन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची अजितदादा फडणवीसांना धोबीपछाड. सोलापूर बाजार समितीवर समर्थकाची वर्णी. शिवसेनेकडून जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, मनीष काळजे यांची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर अशासकीय प्रशासक म्हणून वर्णी. सुनील कांबळे खून प्रकरणी शुक्रवारी सांगोला बंदची हाक. तालुक्यात सकल मातंग समाजातर्फे शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै रोजी सांगोला बंदची हाक. सोलापुरात तौफिक शेख यांनी केले जयंत पाटलासमोर शक्ती प्रदर्शन. शहर मध्य मतदारसंघासाठी थोपटले दंड.